Good morning मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. आणि आज मी, मम्मी आणि रुक्मिणी घरी आहे. तर चला सुरू करू हा व्लॉग. Let's go. काय काढलंय का
चित्र
चित्र ते काय?
बघ किती मोठा केला, किती छोटा केला.
कोण काय म्हणते की तिला झोप लागले, ताईला झोप लागले. या आपणच करू या. तर भूक लय लागली काय?
नव्हतं नेलं.
डबा का नाही नेला तू?
नाही पप्पा, गडबडीत होत.
अगं म्हणून मम्मी म्हणली होती ना, तर थांब थांब करून देते ताई. हे रुक्मिण गेले वाटतं करायला.
नाही, झोपलोय.
झोपले काय? थांब थोडे वेळ बा, मम्मी मम्मी आल्यावर काय ते करून देईल मम्मी. लय भूक लागली.
बघ दोघं कसं
तिथं काय तर असेल की खायला दुसरं. भात आहे, भात आहे बघ, भात आहे बघ बघ, भात आहे का तिथं?
कसलं
काय कशाचं प्रिय आहे ग?
दुकानावरचा
तुला काय झालंय मोद्याला?
लय जर ताणलं तोंड तोंड माहिती का तुझं?
पण काय झालंय काय?
त्याला कुत्रं चावलं, ते कान नुसता तुटलाय.
कानाला चावले होय. पाऊस आलाय, चल बसू दे मला. चल पाऊस आलाय
घरात गळ्यात आता व्हिडिओ काढायचा.
इथं रील काढू काढू दमलो. चल
नाही बाबा, मी कशी आणली खुर्ची? काय नाही आणली की
मग काय आणली काय झालं? चल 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 घेऊन भिजवू नको खुर्ची, चल
नाही. आम्ही का डान्स
बस बस.
पाणी पिलं.
तो गेला ब्लॉग व्हिडिओ व्हिडिओ स्टार्ट झाला.
बाया हे बा, तुझं झालं का गाणं रेकॉर्ड?
बाय.
ते काय गाणं म्हणतो ते, ही पाठ झालं का डायलॉग?
डायलॉग
म्हणू का
हा बाया उठ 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 बाया.
डायलॉग रेडी.
म्हणू का म्हणू का
हा म्हण, उठ उठ पहिले वरती तर तोंड कर.
भाग्यश्री, माझा फोन कुठे आहे? मला माझा व्हायरल लुक रेकॉर्ड करायचा आहे.
हा बा तू म्हण, तू तुझा काय आहे?
भाग्यश्री
अगं काय काय
अक्का, तुझा फोन मी लपवला आहे, कारण की तुझा व्हिडिओ काय ग व्हिडिओ आहे ना तुझा तुझा लुक तुझा व्हायरल लुक नाही होण्यासाठी नाही त्याच्यामुळं हे बघ, हे आज काय करते.
व्हायरल लुक नाही हे राहू दे, एवढं बोलतो. तुला नीट म्हणा येत नाही.
रुक्मिण चला आपल्या दोघांचं.
हा
आता मी तुमचं सोड
रुक्मिणच्या जागी मी आणि माझ्या जागी काय बाळाच्या जागी तू.
नाही नाही, माझ्या जागी मीच मम्मी पाठांतर केलाय.
अगे पागल आहे काय तू? मोठे का मी मोठा आहे?
बर.
हा, बायाच्या जागी तू आणि म- तुझ्या जागी मी. भाव मी मी म्हणणार, रुक्मिण, माझा फोन कुठे लपवलाय? रुक्मिण, सॉरी सॉरी, हा <laughs> रुक्मिण, माझा माझा फोन कुठे आहे? काय होतं डायलॉग?
अरे पुढे तर माझा व्हायरल लुक.
सांग की तू, तुझं सांग की. हा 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 असंच आहे का? Okay okay.
ए सांगे तुझा डायलॉग सांगे मला. तुझा डायलॉग मी नाही पाठांतर केला.
मी पण अगं भाव भाव म्हणायचं तू.
थांब. नाही.
अगं तू माझा माईक पण घेतलास, आता माझं, अगं तू माझा माईक पण घेतलास, माझं रील व्हायरल कसं होणार? म्हण की.
आता पुढचा डायलॉग आम्हाला काय माहिती? मला वाचू नाही दिलं. मॉडल भाऊ, तुझी रील व्हायरल होण्यासाठी माईक नाही, माझ्यासारखा क्यूट फिल्टर. तुला काय केलंय मला हाणायला?
काय तुला काय केलं बघ.
काय केलंय मी तुला?
मारामारी झालेली आहे दोघींची.
कुणी कोण काढले?
आमचा मेकअप करू द्या.
मी
रील सारखी मग
मेकअप केला तरी तसाच दिसणार आहे ना, मेकअप केला तरी तसाच दिसणार आहे तू.
मी गोरी माहिती, मेकअप केला तरी गोरीच असणार आहे.
गोदी आहे
गोदी आहे गोदी.
बघ, ही गोदी आहे.
गोदी नको म्हणू रुक्मे. गु-
गोरी म्हणलं तरी चालतंय, गोदी म्हणते गोदी.
मी गोली म्हणलं.
गुली बघ आता तर गुलीच.
गोरी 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 पा.
ती गोली सारखं गोली गोली तारक मेहता मधला.
मला पावडर लावायला पावडर लावायला पावडर.
संपली. लाव लाव, पावडरच फिनिश झाली.
बघ अगं आज तर लावली मी.
कधी की काय किती खोटं बोलते रे बघ.
आज लावायली तिथे गपला पाडे.
आज लावायला लागली म्हणते.
दे तुझ्या मम्मीला काय ते.
ती पण रील आहे आज म्हणून.
माहिती की का हो?
बाळाचा आवाज बघ कसं झालंय.
ते.
माझा ए ए, कसे विचारले अगं? मेकअप मेकअप असा करतात का? नीट विचार तुझं.
नीट विचारत विचार नीट विचार.
विंचर का तिचं तजं नीट
तिचं म्हणते बघ.
पोरगी, ए, ए,
नीट कर की अगं. राहू दे, मी करते. आणि इकडे मला म्हणतो या तू मेकअप करते, स्वतः काय करतो या?
मी फक्त भांग पाडतो या.
हम्म, होय का? मग मी पण भाग.
तुझ्या जागी पावडर लावली नाही.
होय, राहू दे बे. आणि इकडे माझी मी धरी काय नाही, राहू दे.
हा चले.
हा इकडे अशा भांग पडतात का? धर.
अगे काय?
असा पडला. हे, पुढे मारते.